आज पहिली वेळा झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागलेत नेते. ही महायुती जात्यात आहे, महाविकास आघाडी सुपात आहे, एवढंच मी सांगतो. पाटील जो मुख्यमंत्री करेल तो सही करणार आरक्षणाची, मग ही वेळ त्यांनी येऊन देऊ नये, कारण त्यांना माहिती जरांगे पाटलाचा दट्टा पुन्हा काय होणार आहे. तर त्यांना जोपर्यंत पदावर आहेत आणि मरेपर्यंत त्यांना मराठा समाजासाठी कामच करणे नसता महाराष्ट्रातले मराठे जरांगे पाटील यांना माफ करणार ते जाहीरपणे मी सांगतो. आज पहिली वेळा झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागलेत नेते. महाविकास आघाडीचा शिक्का जरांगे पाटला मारायचा प्रयत्न होतो, हे अगोदर डोक्यातून काढा. त्या पाच दिवस झाले, ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. उद्या संध्याकाळचं उद्याचा सूर्य मावळेपर्यंत सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, नसता महाराष्ट्रातील जनता जरांगे पाटलाचा सुद्धा आदेश पुन्हा मानणार नाही असं मला वाटतं.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार मराठा समाजाचे, मग तरी सुद्धा समाज मागासलेला कसा ठरतो?
अहो, मराठ्यांच्या प्रस्थापित मराठ्यांचे आमदार खासदार आहेत हे, त्यांची ना आमची नाळ तुटलेली आहे. ते मराठा जाती जन्मले मराठ्याचे स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणत होते. मराठ्याचा नेता आता एकच आहे, जरांगे पाटील, ऊसतोड कामगाराचा पोरगा. त्याला दुखणं माहिती मराठ्याचं काय आहे. प्रस्तावित मराठे फक्त मोजतात आम्हाला. आजपर्यंत सांगा तुम्ही, महाराष्ट्राची किंवा भारताचा स्वातंत्र्य मिळाल्यापासून मराठ्यामुळे निवडून आणलेलं म्हणलेला नेता कोणी मला एक बी दाखवा आजपर्यंत, एक नाही एक. आज पहिली वेळाच झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागलेत नेते, कारण त्यांना माहिती जरांगे पाटलाचा दट्टा पुन्हा काय होणार आहे. तर आता हे जे म्हणतात आम्ही असं करू तसं करू, तुम्ही नका करू, बघा रस्त्यावर येऊन फिरू शकता का तुम्ही? म्हणजे असं नाही आहे आता निवडून आलो जरांगे पाटला जोरावर आणि मग आता दोन चार दिवस फिरू आणि पुन्हा दांडे आणू, बिलकुल नाही. त्यांना जोपर्यंत पदावर आहेत आणि मरेपर्यंत त्यांना मराठा समाजासाठी कामच करणे नसता महाराष्ट्रातले मराठे जरांगे पाटील यांना माफ करणार ते जाहीरपणे मी सांगतो.
आता लोकसभेमध्ये आपण पाहिलं, विधानसभेला का चित्र असेल?
विधानसभेला आता कसं तर जरांगे पाटील म्हणते तसं. हे आता आता पुन्हा एक सांगतो, महाविकास आघाडीचा शिक्का जरांगे पाटला मारायचा प्रयत्न होतो, हे अगोदर डोक्यातून काढा. ही महायुती जात्यात आहे, महाविकास आघाडी सुपात आहे, एवढंच मी सांगतो. हा, ह्यांना पहिले नंबर एक शत्रू होते, त्यांनी लाटे हल्ला गोळीबार केला म्हणून त्यांना धडा शिकवला. याचा अर्थ हेले शहाणे असं गृहीत धरू नका. म्हणून ह्यांचा सुद्धा कार्यक्रम विधानसभेत जरांगे पाटील हा यो शंभर टक्के. हा, जर आरक्षण मिटलं, आरक्षण जर मिटलं नाही तर जरांगे पाटील म्हटलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करणार आणि तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जरांगे पाटील म्हणतात तोच होईल, याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देतो. आणि मग आम्हीच आरक्षण सही करू. जरांगे पाटील जो मुख्यमंत्री करेल तो सही करणार आरक्षणाची, मग ही वेळ त्यांनी येऊन देऊ नये. हा,
आरक्षणाच्या प्रश्नाबरोबर अजूनही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, हे सुद्धा मार्गी लागतील का?
जरांगे पाटील म्हणले एक प्रश्न एका वेळेस हाती धरायचा, तो पठ्ठ्या गेली वीस बावीस वर्ष मी त्यांना बावीस वीस ओळखतो, एकच प्रश्न हाती धरलाय, मराठ्याचा प्रश्न मिटला की त्यांनी घोषणा केलेली मी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे, तोपर्यंत दुसरा कोणताही प्रश्न या विचारपीठावर हाती घेतला जाणार नाही. आरक्षणाचा प्रश्न मिटल्यावर शेतीकडे ते वळणार आहेत. मुस्लिम आणि धनगर हाय ते बोलतातच, त्यांच्यावर तो तो त्यांचं मोठेपण आहे जरांगे पाटलाचं खरं तर, पण हे सगळं शेतीचा प्रश्न जरांगे पाटील पुन्हा उरणार उतरणार आहे, त्याची आम्हाला खात्री आहे. जरांगे पाटलासारख्या महाराष्ट्रातल्या एक मोठ्या नेत्याला उपोषण सुरू झाल्या खरं तर दुसऱ्या दिवशी उपोषण सुटायला पाहिजे, तात्काळ नोंद घ्यायला पाहिजे.
मग त्यांचं काय शपथविधी, तुम्ही नाटकं सांगता का? तुम्ही सगळे सगळे गेले होते काय? मग तुमचं काय नाटकं असे असेल? त्या पाच दिवस झाले, ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. उद्या संध्याकाळचं उद्याचा सूर्य मावळेपर्यंत सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, नसता महाराष्ट्रातील जनता जरांगे पाटलाचा सुद्धा आदेश पुन्हा मानणार नाही असं मला वाटतं.